तालुक्यातील मोजे धनगरटाकळी येथे सुरू असलेल्या श्री जगद्गुरू व्यंकटेश दाजी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्याला शुक्रवारी हम्पीपीठाचे जगद्गुरू श्री शंकराचार्यांनी भेट देत उपस्थित भाविकांना प्रवचन दिले. भव्य दिव्य होत असलेल्या या सोहळ्यासाठी सर्व स्तरातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यातूनही भाविक येथे उपस्थित राहत असल्याने भाविकात प्रचंड उत्साह पाहावयास मिळाला. आज एकादशी असल्याने सर्व भाविकांना फराळाचा महाप्रसाद देण्यात आला. यावेळी तुळशीराम शेरकर, मुरलीधर शेरकर, मुरलीधर गुणाजी शेरकर, दत्ता शेरकर, ज्ञानेश्वर शेरकर, सोपान शेरकर, शिवाजी शेरकर, कृष्णा शेरकर, रामचंद्र कोमटवार, बळीराम कोकरे, रामराव गव्हाणे, लक्ष्मण गव्हाणे, दिलीप गव्हाणे, महादू माटे, शिवाजी डाके, बाबुराव पांचाळ, भगवान पाटील, जगदीश कुलकर्णी, ज्ञानोबा आढाव, प्रकाश अमिल कंटवार, पांडुरंग रणमाळ, गिरजाजी पारधीसह आदींनी यजमानपद भूषवले. या महाप्रसादासाठी धनगर टाकळी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित लावून लाभ घेतला. तर कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी धनगर टाकळी गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.
याचं जे वैशिष्ट्य आहे, आध्यात्मिक बरोबरच सामाजिक, वैज्ञानिक, जे जे समाजसेवेसाठी आपण जे कार्य करतो ते श्री क्षेत्र धनगरटाकळी येथे हे नेहमीच कार्य सुरू असते आणि हे 14 तारखेपर्यंत अव्याहत सुरूच राहणार.
आज की जय. आज या ठिकाणी सद्गुरू व्यंकटेश दाजी महाराज यांचा जन्मोत्सव व वेद पाठशाळेचा रौप्य महोत्सव यानिमित्त यज्ञ, महाप्रसादासाठी अन्नदान हे चालू आहे. आजचे एकादशीच्या निमित्तानं आज म्हणजे अन्न शिजवलेलंच नाही आहे, फक्त फराळाचंच केलेलं आहे सर्वांना आणि त्याचे यजमान 20-22 जण मिळून त्या अन्नदानाचे यजमान आहेत. अन्नदान म्हणण्यापेक्षा फराळ हा एकादशीला महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं अन्न शिजवू नये असं म्हणलं जातं, म्हणून या ठिकाणी सर्वांना फराळाची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. हा यज्ञ जवळजवळ 7 तारखेपासून चालू आहे, 14 तारखेपर्यंत हा यज्ञ चालू आहे.
त्याचबरोबर 3 ते 6 भागवत कथासुद्धा आहे. या यज्ञासाठी आणि भागवत कथेसाठी किंवा या रौप्य महोत्सवासाठी हम्पीचे विरूपाक्ष स्वामी महाराज शंकराचार्य यांनीसुद्धा आज भेट दिलेली आहे. त्यांची पाद्यपूजा वगैरे या ठिकाणी करण्यात आली आणि नंतर हा महाफराळाचा प्रसाद या ठिकाणी वाटप करण्यात येतो.
काय पुढील लोकांना, भाविकांना काय आवाहन करणार आहात?
भाविक, आमच्या गावामध्ये असं वैशिष्ट्य आहे की भाविक आव्हान केल्याबरोबर सर्व भाविक गावातील, पंचक्रोशीतील अगदी तन मन धनाने या ठिकाणी
कार्यक्रम चालू आहे. श्री सद्गुरु व्यंकटेशम दाजीदेवम नमामि. मराठा लाड वंशस्थम पिप्पलग्राम गंगाजाची जे का रंगले गांजले लोक आहेत, या लोकांची सेवा करण्यासाठी त्यांची नेहमीच पुढाकार असतो.
यांच्याकडून 200 रुपये देणगी आलेली आहे. धन्यवाद.
या नमस्कार.